न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी बुलढाण्यात सीसीटीव्ही सह कॅमेऱ्यात होत आहे पोलीस भरतीची प्रक्रिया दहा हजार उमेदवारांनी केले अर्ज राज्यात पोलीस भरती सुरू झाली असून विविध पदांसाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत बुलढाणा जिल्ह्यातही ते एकशे तेहतीस रिक्त पदांसाठी तब्बल दहा हजार दोनशे छत्तीस उमेदवारांनी अर्ज केला आहे जिल्ह्याच्या मुख्यालय पोलीस कवायत मैदानावर ही भरती प्रक्रिया सुरू झाली असून उमेदवारांची कागदपत्र पडताळणी तसेच मैदानी चाचण्या सुरू आहेत पारदर्शकता असावी म्हणून पोलिसांकडून खबरदारीचा उपाय म्हणून ही भरती प्रक्रिया सीसीटीव्ही आणि इन कॅमेरा घेतली जात आहे अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली सीसीएन न्यूज एडिटरिंगची गोपाल तुपकर बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात यावर्षी रिक्रुटमेंट पोलीस भरतीसाठी एकशे तेहतीस पदं आहेत यात एकशे तेहतीस पदांसाठी एक दहा हजार दोनशे छत्तीस अर्ज आम्हाला आले त्या अर्जांची स्क्रुटिनी आता सुरू आहे आणि रोज काही एक एक बॅच आम्ही बोलवतो आहे त्यांची ब त्यांची त्यांचे पहिले टेस्ट होईल त्यांचं उंची आणि छाती मोजली जाईल डॉक्युमेंटेशन होईल त्याच्यातून काय उमेदवार गळतील आम्ही अपील देखील ठेवलेलं आहे अपीलिंग अथॉरिटीसुद्धा आहे कोणाला काही तक्रार असेल त्याच्या अपील्समध्ये येईल त्याचं निराकरण केलं जाईल आणि या डॉक्युमेंटेशन सगळं झालं की याच्यानंतर मग आम्ही फिजिकल यांची जी आहे ग्राउंडची ती घ्यायला त्या टेस्ट झाल्या आणि टेस्टमध्ये जे एक मुलं पास होतील आम्ही रोजचा रिझल्ट डिक्लेअर करणार आहोत ते जे पास होतील मुलं त्यांना रिटन टेस्टसाठी आणि रिटर्न टेस्ट झाली तर त्यांच्या मेरिटप्रमाणे मग आम्ही या संदर्भामध्ये या एकशे तेहतीस लोकांमध्ये आठ बॅट्समन पन पण आहेत आणि अशा प्रकारे ही बाकी करण्याचा प्रयत्न आहे आज पहिलाच दिवस आहे आणि सगळं सुरक्षित सुरू पावसाळा सुरू आहे व्यक्ती आला तर अशा पद्धतीने आता किती दिवस त्यांना पावसाळा करतो तसं आमचा प्रोग्राम हा बारा तेरा दिवसाचा आहे परंतु पावसाळा आहे पाऊस अचानक आला आणि ग्राउंडची ॲक्टिव्हिटी करताना ती ॲक्टिव्हिटी पोस्टपोन करून त्या कॅन्डिडेट्सला पुन्हा संधी देऊ म्हणजे जर पाऊस पडला होऊ शकत अवकाश आणि शांततेने पार पडेल कुठेही कोणाला उमेदवारांनी आवाहन करतो की गावखेड्यावरून आपल्या घरहून आलेला आहात स्वतःची काळजी घ्या आणि खूप जोर लावून परीक्षा द्या फिजिकल टेस्ट द्या परंतु कुठेही आमिषाला बळी पडू नका दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की फिजिकल ग्राउंडवर आपली ॲक्टिव्हिटी चांगली व्हावी याच्यासाठी स्टेरॉईड्स किंवा शासनाने किंवा केलेली जी औषध बंदी मंदी केलेली जी औषधं आहेत उत्तेजनावर अशी औषधं घेऊन काही ठिकाणी अनुभव वाईट आहे की अशा प्रकारची औषधं घेऊन परफॉर्मन्स चांगला होईल या उद्देशाने मुलांनी ॲक्टिव्हिटी केल्याचं तर दिसतंय असं जर असेल तर आमची मेडिकल टीम देखील तयार आहे आम्ही रक्तलघवी तपासून इमिजिएटली असं जर आढळून आलं किंवा उंची वाढवणे काही कलाकारी करून डोक्याखाली काही केसांखाली काहीतरी ठेवणे किंवा केसांच्या वर काहीतरी लावून ठेवणे अशा प्र असे प्रकार जर लक्षात आले तर त्याच्यावर तसच आपल्या हो okay? भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सीसीएन न्यूज डेस्क चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा